नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी म्हटलं होतं की मला जायचं आहे गावाकडं आणि आम्ही चाललेलो आहोत गावाकडं. बघा हे झालेले रेडी, पिऊ पण इथे झालेली रेडी. ही बघा पिऊ रेडी, आम्ही सगळे रेडी. तर चला आज जातो आम्ही गावाकडं. आता गावाकडचं काय वातावरण आहे काय नाही, चला बघूयात काय करतोय भाऊ, तब्येत कशी आहे काय, तर जाऊन बघूयात. मोठ्या मुलींना घेऊन नाही चालत कारण ऊन इतकं भयंकर आहे. आत्ता वाजलेले दुपारचे अडीच, एवढ्या उन्हामध्ये चालत जास्त दूर नाहीये म्हणून गाडीवर जायचंय, त्यामुळं आम्ही तिघच चाललो, पिऊला घेऊन चाललो. उन्हामुळं त्या दोघींना इथंच ठेवले घरी, कारण आम्ही का तिकडं <laughs> फिरायला वगैरे चाललो नाहीत म्हणून त्यांना म्हणलं तुम्ही घरी राहा, आम्ही जाऊन येतो पटकन. तर चला आता गावाकडं जाते आणि तिथं पण ब्लॉग करते. तर मी आलेली आहे आता माहेरी आणि आल्यानंतर इकडं चालू आहे बघा स्वयंपाक. मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. स्पेशल बेत दिसायलाय काहीतरी. हे कशी तब्येत आता, बरी का? तर चला, झाड लय मस्त आलंय ग, घरात ठेवलंय म्हणून. मनी प्लांट, हम्म लय मोठा मनी असल्यावर येत असन मनी प्लांट. तर चला आलोत, थांबलो थोडा वेळ, जेवण वगैरे झाले. आता सहा वाजलेत, आम्ही अडीच वाजता आलेलो आहेत. मुली घरी आहेत दोघीच, त्यांचा फोन आलता आत्ताच, मम्मी कधी यायला लागली म्हणून. तर चला आता निघायची वेळ झालेली, सहा वाजलेत, तर निघतोत आता. सगळ्यांना बाय बाय करतोत आता. मम्मी चल येतोत मग, चला. यांची इकडं चालू आहे क्रिकेट बघणं सगळ्यांची,
एक समय था जैसा लग रहा था कि कैच है।
सगळे क्रिकेट बघायला लागले. इकडं पप्पा, आमची पिऊ, हिला टरबूज खायचंय का? हिला दे ग टरबूज कापून. तर चला निघतो. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. बाय.